नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण EPFO विषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता EPFO ने कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आणलेली आहे. यामध्ये मित्रांनो, आता EPFO सदस्यासाठी आता डिजिटल सेवा सुरू करणार आहे. तर यामध्ये आता PF चे पैसे काढण्यासाठी आता भीम UPI app, तर या भीम UPI ॲपमधून आता काढता येणार आहेत PF चे पैसे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता की EPFOची एक गुड न्यूज आहे की आता कर्मचाऱ्यांना झटपट काढता येणार PF चे पैसे, त्यामध्ये UPI सेवेविषयी मोठी वार्ता. तर यामध्ये EPFO ने कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंद वार्ता आणलेली आहे. ATM सेवा सुरू होण्यापूर्वी आता UPIचा पर्याय सदस्यांना मिळणार आहे. तर काय आहे ती महत्त्वाची वार्ता? तर यामध्ये सदस्यांना मोठा फायदा होणार आहे. नवीन वर्षात कर्मचाऱ्यांना हे मोठं गिफ्ट देण्यात येत आहे. तर यामध्ये पाहू शकता मित्रांनो की EPFO सदस्यांसाठी डिजिटल सुविधा सुरू होणार आहे. भविष्य निधीचा PF पैसा काढणे आता अधिक सुकर आणि सोपा होणार आहे. EPFO लवकरच भीम UPI ॲपच्या माध्यमातून लगेच आगाऊ रक्कम काढता येईल. ही सुविधा लवकरच सुरू होत आहे. तसेच या सेवेमुळे देशातील जवळपास 30 कोटीहून अधिक EPFO सदस्यांना मोठा फायदा होणार आहे. ही सुविधा येत्या 2 ते 3 महिन्यात सुरू होऊ शकते. ही सुविधा ATM सेवे अगोदर सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच कर्मचारी आता गरज असेल तेव्हा लागलीच PF खात्यातून पैसे काढू शकतील. EPFOचे हे मोठे डिजिटल बदलाव मानल्या जात आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये या नवीन व्यवस्थेसाठी EPFOने NPCI सोबत करार केला आहे. भीम ॲपवर EPFO सदस्य आरोग्य, शिक्षण, लग्न वा इतर खास कारणांसाठी या श्रेणीतून आगाऊ PF रक्कम काढण्यासाठी दावा करू शकतील. क्लेम केल्यानंतर EPFO सदस्याचा खात्याची पडताळणी करेल. तसेच सर्व योग्य वाटल्यास लागलीच त्याची विनंती मान्य होईल. मंजुरी मिळाल्यानंतर कर्मचारी थेट SBIच्या माध्यमातून सदस्याच्या UPIशी संबंधित खात्यातून रक्कम त्यांच्या खात्यात वळती करू शकतील. ही सुविधा केवळ भीम ॲपवरच मिळेल. नंतर ही सुविधा इतर UPI आधारित फिनटेक ॲप्सवर पण सुरू होणार असल्याचा दावा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, रक्कम काढण्यासाठी आता मर्यादा. तर यामध्ये ही सुविधा प्राप्त करण्यासाठी काही मर्यादा असेल. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार सुरुवातीला संपूर्ण PF रक्कम काढण्याची परवानगी नसेल. RBIच्या नियमानुसार आणि UPI व्यवहार मर्यादेनुसार ही रक्कम काढता येणार आहे. तसेच त्यानुसार त्वरित रक्कम काढण्यासाठी एक मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे या सुविधेचा कोणी गैरफायदा घेऊ शकणार नाही. अधिकाऱ्यांच्या मते सर्व रक्कम काढण्याची अनुमती देणे एक धोका असू शकतो. सदस्यांना ATM सुविधेची प्रतीक्षा आहे. ही सुविधा मिळाल्यास त्यांना झटपट रक्कम काढता येईल. तसेच EPFO सदस्यासाठी डेबिट कार्ड आणणार आहे. हे डेबिट कार्ड त्यांच्या PF खात्याशी जोडलेले असेल. या कार्डच्या मदतीने सदस्य कोणत्याही ATMवर जाऊन PF खात्यातील रक्कम थेट काढू शकतील. तसेच ही प्रक्रिया बँक खात्याविना सहज पूर्ण करता येईल. सध्या PF खात्यातून रक्कम काढण्यासाठी अगोदर ऑनलाईन क्लेम अर्ज दाखल करावा लागतो, पण नवीन सिस्टीम अंतर्गत ही प्रक्रिया खूप सोपी आणि सुकर होईल. सदस्यांना त्यांना गरज असेल तेव्हा लागलीच पैसे काढता येतील. तर मित्रांनो, EPFO विषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता EPFO सदस्यासाठी आता भीम UPI ॲपमधून PFचे पैसे हे काढता येणार आहेत. याविषयी मोठी अपडेट आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.